Vithoba Rakhumai,
Vithoba Rakhumai,
Vithoba Rakhumai,
Vithoba Rakhumai,
Vithoba
जय जय विठोबा रखुमाई,
Vithoba Rakhumai,
जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई, जय जय विठोबा रखुमाई,
Vithoba Rakhumai,
Vithoba Rakhumai,
Vithoba Rakhumai,
जय जय विठोबा
Vithoba Rakhumai, Vithoba Rakhumai, Vithoba Rakhumai, Vithoba Rakhumai, Vithoba Rakhumai.
Vithoba Rakhumai. Shri Dnyandev Tukaram Vithoba Rakhumai, जय जय विठोबा रखुमाई, आ विठोबा रखुमाई, रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा
श्री
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
श्री
हा हा.
काय म्हणतायत महाराज? पाचा दामाचा घोंगडा नेशीन, पाचा दामाचा घोंगडा नेशीन, उरली मोटकी ते मी शिवीन गे बाई. कामारी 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 होईन, या गोपाळांची घर घेईन गे बाई. अनंत कोट ब्रह्मांड नायक, सकळ सत्ताधीश, कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम असणाऱ्या भगवान परमात्म्याच्या अंतकरणातील मूर्तिमंत ज्ञान आजच्या दिवशी तुम्हा आम्हा समोर पर्याय द्यायला करता. आजचा अभंग वास्तविक पाहता सगळ्यांच्या काही परिचयाचा नाही म्हणत, तसा परिचयाचा असला पाहिजे, पण आता फॅशन आहे. दोन चरणाचा अभंग घ्यायचे, तीन चरणाचं घ्यायचं, तेवढंच सांगितलं चला. आता कशाला घोंगड्या प्रकरणात कोण जातोय, कसलं घोंगडं कुणी वापरले, आता सगळं तिथं दिसतंय घोंगडं, घोंगडं सगळं निघून गेलेलं आहे. म्हणून या ठिकाणी चालत असणारा हा अखंड हरिनाम सप्ताह गेली अठ्ठेचाळीस वर्ष अखंडन खंडे अभंगन भंगे तुका म्हणे गंगे मिळी सिंधू. मार्ग लावणी गेले आधी दयानिधी संतते, येण्याची पंथी चालू जाता न पडे गुंता कोटी काही. म्हणून या ग्रामस्थ मंडळ खवटी यांच्या संयोजनातून तुमच्या सगळ्याच वारकरी धारकरींच्या अथक परिश्रमातून आणि वैकुंठवासी काशीनाथ महाराज दळवी यांच्या मार्गदर्शनातून चालत असणारा हा अखंड हरिनाम सप्त्याचा आजचा मला वाटतं तिसरा दिवस आहे. सप्ते होत राहणार आहे.
कीर्तनकार इथं अठ्ठेचाळीस वर्षात किती आले असतील महाराज तुम्ही बघितले असाल. महाराज लोकांनी सांगून सांगून थकले, पण आम्ही काय म्हणणार आहे, आमच्या श्रीगुरु परंपरेनुसार आम्ही ज्या परंपरेतील आहोत ते श्री गुरु बाबासाहेब, श्री गुरु दादासाहेब, श्री गुरु नानासाहेब, श्री गुरु नामदेवांना, श्री गुरु काकासाहेब, श्री गुरु भोरे माऊली, श्री गुरु बेनेकर दादा, श्री गुरु काळे माऊली आजरेकर आणि विद्यमान श्री गुरु बोराटे काका माऊली आजरेकर. ह्या आजरेकर परंपरेतून आम्हाला विनोद करायचा आहे ना, अशातला भाग नाहीये. पाहुनिया ग्रंथ करावे कीर्तन, पाहुनिया युट्यूब नाही. भक्ती ज्ञाना विरहित गोष्टी इतर न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या, जेणे करुणी मूर्ती ठसावी अंतरी श्री हरीची. ऐशी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरचे. देवा कीर्तनात, प्रवचनात, भजनामध्ये भगवंताची मूर्ती कंठस्थ व्हावी याला म्हणायचं कीर्तन. लोक आले कीर्तनाला, महाराज म्हटले चला आज कसली गोष्ट सांगितली, सासूची सांगितली, उद्या कसली सुनाची सांगितली. तुझाच उद्धार होणार नाही तर दुसऱ्याचा काय करणार आहे? नोद्धरिजे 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 या गोपाळ विन नोद्धरिजे. म्हणून ज्ञानोबारायांच्या अंतकरणातील श्रद्धेने आजच्या दिवशी पर्याय दिलेला आहे. हे my, पंचतत्वाचा नरदेह परिधान करून मी आज या लोकावर अवतीर्ण झालेले आहे. पाचा दामाचा घोंगडा भेटत नाहीये पण मला मिळाला. पुढे आपण बघणार आहे. आल्यानंतर काय केलेलं आहे, एक श्री गुरुला अधिष्ठानावर ठेवून, भगवान पंढरीश परमात्म्याला अधिष्ठानावर ठेवून फक्त एक सेवकपणाने सेवा करण्याकरता. कामारे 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 होई या गोपाळाची घर घेन गे बाई, तयाचा हुंबरा उशीसा करीन वरीर धार सारीन गे माई. कामारे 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 होईन या गोपाळाची घर घेईन गे बाई. शेवटच्या चरणामध्ये माझे श्री गुरु निवृत्तीनाथ भक्तीचं वर्म भगवान प्राप्तीचं वर्म, सेवेचं वर्म जर कुणाला विचारायचं असेल ते मात्र माझ्या श्री गुरु निवृत्तीनाथांना माहिती आहे. अथार दया आपुले चौपाळुनी भळे वरी वैसो पाऊले श्री गुरु ते नमस्कार आता निवृत्ती ज्ञानदेव पुसतील वर्म तयाची कामीन मी पुरेन घेवाई. कामारे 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 होये या गोपाळाची घर घेन घेवाई. विठ्ठल विठ्ठल हा
काला
कोंडळी गवरदा हरी विठ्ठल श्री
विठ्ठला विठ्ठला
हा विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल. पाचा दामा गोंगडाने सेन, पाचा दामांचा गोंगडाने सेन, पाच दामाचा घोंगडाने सीन, पाच दामाचा घोंगडाने सीन, पाच दामांचा.